देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय गीत या ठिकाणी गाण्यात आले. यावेळी संपूर्ण विद्यार्थी चिमुकले वेशभूषामध्ये या ठिकाणी दिसत आहेत. संपूर्ण शिक्षकवृंद यावेळी उपस्थित होते. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय येथील मुख्याध्यापक सह संपूर्ण शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा तुझी उडी ही गडगडणाऱ्या नीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह तू राजा, दरी दरी माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरडी अभिमानाची देणी. उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत या ठिकाणी आज आम्ही सप्ताह साजरा केला, तो म्हणजे हर घर तिरंगा. या सप्ताहामध्ये 13, 14, 15 3 दिवस अतिशय उत्साहामध्ये आणि जोमामध्ये आम्ही या ठिकाणी झेंडावंदन आणि त्याचबरोबर राष्ट्रगीत, राज्यगीत व प्रतिज्ञाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्ही पार पाडत आहोत. माझे विद्यार्थी या ध्वजारोहणासाठी अतिशय उत्सुकतेने वाट पाहत होते. आज सकाळपासून खूप जोमाने या ठिकाणी आले आणि उत्साहाने आज त्यांच्यामध्ये दिसत आहे की सगळे विद्यार्थी आज गणवेशात आणि गावामध्ये सुद्धा प्रभात फेरीला निघालेले आहेत, जे की आज स्वातंत्र्यासाठी झगडलेल्या सगळ्या वीर जवानांसाठी आणि सगळ्या ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी भारतासाठी प्रयत्न केलेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही बलिदान त्यांचं व्यर्थ जाऊ नये आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा त्यांचे गुण यावे या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी कार्य करत आहोत. हुतात्मा बहिर्जी शाळा आणि संस्था ही नेहमी सदैव त्यासाठी कार्य करत असते. आमचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब तसेच आमचे सचिव पंडितरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था चालू असते आणि या कार्यामध्ये सर्व अतिशय चांगले कार्य या ठिकाणी पार पडत आहेत. धन्यवाद.